SANGLI आणि कोल्हापूर जिल्ह्यात घरफोडी करणाऱ्या सराईत गुन्हेगारास जेरबंद करण्यात स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाला यश आले. दादा बब्रुवान पवार असे संशयिताचे नाव आहे. त्याच्याकडून 90 हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. SANGLI जिल्ह्यातील तांदुळवाडी आणि कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले येथील 2 गुन्हे उघडकीस आले आहेत. जिल्ह्यातील चोरी आणि घरफोडीतील गुन्हेगारांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाईचे आदेश पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर अधीक्षक ऋतू खोकर यांनी दिले आहेत. त्यानुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांच्या नेतृत्वाखाली खास पथके तयार करण्यात आली आहेत. पथकातील पोलीस गस्तीवर होते. त्यावेळी पथकातील कर्मचारी सागर लवटे यांना कुमठे फाटा येथे एक संशयित चोरीतील टीव्ही विक्रीसाठी येणार असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीनुसार पथकाने कुमठे फाटा या ठिकाणी सापळा रचला. त्यावेळी संशयित दादा पवार हा मिळून आला. त्याच्याकडे सखोल चौकशी केली असता तांदुळवाडी येथील LED TV आणि हातकणंगले येथून दुचाकी चोरल्याची कबुली त्याने दिली. त्यानंतर त्यास अटक करून कुरळप पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आले. पवार हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून चोरी घरफोडीचे गुन्हे त्याच्यावर दाखल आहेत. Bureau report, SBN Marathi, Sangli.